पुसद येथे ययाती नाईकने पत्रकार परिषद घेतली. यावेळी ययाती नाईक यांनी इंद्रनील नाईकवर निशाणा साधला. नेमकं काय बोलले ते पाहूया.
वसंतराव नाईक साहेब काम करत असताना बाबासाहेब नाईक काम पाहायचे इकडे. सुधाकरराव नाईक साहेब मुंबई सांभाळायचे तेव्हा मनोहर भाऊ इथं पुसदला सांभाळायचे. आणि कुठेतरी घरात चर्चा होत असताना इंद्रनीलला समोर करायचं, ठीक आहे म्हटलं, मान्य आहे, काही हरकत नाही. वसंतराव नाईक साहेब ही बाबासाहेबपेक्षा ना लहान होते, म्हटलं इंद्रनील लहान आहेत, आपल्याला काही हरकत नाही, बाबासाहेबांनी जसं काम केलं तसं ययाती नाईक इथे काम करणार. पण कुठेतरी एक घरातून दुसरं नाव समोर येऊन राहिलं तर मला तो विचार करायचा भाग पडला.
तर भावना याच्याकडे लक्ष का दिलं?
ते तुम्ही भाऊंना विचारा, कारण मी बोलू बोलून कंटाळलो, म्हणून कंटाळून मी हे निर्णय घेतला की संजय भाऊ देशमुख साहेबांना आपल्याला पाठिंबा द्यायचा आहे. जसं काम व्हायला पाहिजे तसे काम झालेले नाही आहे. कुठेतरी टटागटाचं राजकारण असताना मी ह्या गटाला इतकं निधी देणार, त्या गटाला मी इतकं निधी देणार, ते जे निधी आलेलं आहे तेच, बाकी नवीन काही विषय नाही आहे.